शिवलीलामृत 12वा अध्याय. विदुर बाहुला आख्यान, भस्मासुराचा वध. श्री गणेशाय नमः. ब्रह्मादी चारही वर्णातील सर्व अबला स्त्री पुरुष भगवान शंकराचे मनोभावे कीर्तन करावे. ज्याला शिवस्मरण आवडत नाही तो प्रेतासमान अपवित्र अशा मनुष्याला जन्म देणारी स्त्री निपुत्रिक होय. जो शिवकीर्तन करीत नाही तो समुद्रात बुडो, नाही तर आगीत जळो, नाही तर त्याला विषारी साप डसो. म्हणून शिवस्मरण कधीही सोडू नये. खूप दिवस नाहीसा झालेला पुत्राची शिवकथा समजताच माता जशी त्याच्याकडे धावत जाते त्याप्रमाणे मोठ्या प्रेमाने शिवकीर्तन ऐकण्यास धावत जावे. जेथे शिवकथा चालू असेल तेथे अगत्यपूर्वक जावे. आपल्या सर्व चिंता, काळजी, झोप इत्यादीचा त्याग करून स्वस्थ मनाने शिवकथा ऐकावी. शिवकथा सांगणाऱ्या वक्त्याला सद्गुरू किंवा साक्षात शंकर मानून त्यांची आदराने पूजा करावी. शिवकथा सांगणाऱ्या कथेकाराला श्रेष्ठ मानावे. नको त्या शंका कुशंका विचारून त्याला पीडा देऊ नये. आपल्याला काही कळत नसेल तर त्या आदरपूर्वक विचारावे, पण विनाकारण त्रास दिला तर पिशाच योनीत जन्म घ्यावा लागतो. शिवकथा सांगणाऱ्याला नमस्कार करावा, परंतु अशा वेळी कोणालाही नमस्कार करू नये. शिवकथा श्रवण मध्ये सोडून उठून जाणारा अल्पायुष्य होतो. त्याला संसारात अनेक संकटे भोगावी लागतात. कथा श्रवण करताना इतर काही बोलू नये. एकाग्र चित्तेने कथा ऐकावी तरच कथाश्रवणाचे फळ होते. कथा सांगणाऱ्या वक्त्यांचा मोठा आदर सत्कार करावा. त्याची यथाविधी पूजा करावी. त्यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात. कथेकारास जे जे अर्पण केले जाते ते ते कोटीपट आपणास परत मिळते. कथा श्रवण करताना पान खाल्ल्यास यमदूत पीडा देतो. अशा मनुष्याला नरकयातना भोगावे लागतात. कथा श्रवण करताना झोप येऊ लागली तर उठून उभे राहावे व हात जोडून कथा श्रवण करावी. कथा सांगणारा वक्ता ज्या आसनावर बसतो त्यापेक्षा उंच आसनावर बसू नये, नाहीतर कावळ्याचा जन्म घ्यावा लागतो. कथा चालू असताना झोपतो तो अजगर होतो. कथेच्या वेळी अन्य गोष्टी बोलणारा बेडूक होतो. शिवकीर्तनाची हेळसांड करताना त्यांना शेकडो वेळा कुत्र्याचा जन्म घ्यावा लागतो. जे आदरपूर्वक शिवकथा ऐकत नाहीत त्यांना डुकराचा जन्म प्राप्त होतो. शिवकथा सांगणाऱ्याला आसन दिले असता शिवसान्निध्य प्राप्त होतं. शिवकथा पूर्ण श्रवण केली असता अंगी भक्ती वैराग्य येते. शिवकथा श्रवणाचे महात्म्य फार मोठे आहे. त्याविषयी एक अद्भुत कथा सांगतो, ती लक्षपूर्वक ऐका. विदुर बाहुला आख्यान. दक्षिणेकडे एक अत्यंत विचित्र अमंगल गाव होते. त्याचे नाव मुळीच बाष्कळ. त्या गावातील सगळे लोक अनाचारी, पापी, अपवित्र, जराकर्म करणारे होते. त्या लोकांना धर्माची चाड नव्हती. वेदशास्त्राची गंधर्वताही नव्हती. ते गाव म्हणजे चोर, चहाडखोर, दारूबाज, दुराचारी, मातृ पितृद्रोही, वेदद्रोही लोकांचे आगर होते. अशा त्या गावात विदुर नावाचा एक ब्राह्मण होता. तो ब्राह्मण कशाला कसला, नुसता नावाचा ब्राह्मण होता. तो अहोरात्र वेश्येच्या दारात पडलेला असे. त्याच्या पत्नीचे नाव होते बाहुला. ती आपल्या पतीला साजेल अशीच होती. तीही जराकर्म करीत असे. एकदा ती जराकर्म करताना नवऱ्याला सापडली. तो जरा गेला पळून. विदुर बाहुल्याला चांगले तुडविले. त्याने तिच्या अंगावरील सगळे दागिने काढून घेतले व ते आपल्या वेश्याला दिले. मग तिनेही घरातले असले नसले धन आपल्या जराला दिले. अशा ती विदुर बाहुलाची जोडी सदैव पापकर्मात बुडालेली. काही दिवसांनी विदुर मरण पावला. यमदूतांनी त्याला मारीत झोडीत यमलोकात नेले व नरकात टाकले. आयुष्यभर पापकर्म करणाऱ्या, पुण्यकर्म न करणाऱ्या असेच नरकात जावे लागते. मग नरकपुरीतील अनेक दुःखे भोगल्यावर तो विदुर विंध्य पर्वतावर दरीत पिशाच होऊन फिरू लागला. त्याचे वर्ण शेंद्रासारखे होता. सगळ्या शरीराला रक्तपिती भरलेली होती. त्याचे सगळे शरीर नासलेले होते. तहान भुकेने कासावीस होऊन तो दरीत भटकत होता. ओरडत होता, रडत होता. आपल्या पूर्वजन्मातील पातकाचे फळ भोगीत होता. इकडे त्या विधवा झालेल्या बाहुलेला एक मुलगा झाला. तो तिला कोणापासून झाला होता तिलाही माहीत नव्हते. पुढे एकदा महाशिवरात्री आली. त्यावेळी स्त्री पुरुष गोकर्ण यात्रेला निघाले होते. त्यांनी नाना वाद्याच्या गजरात ध्वजपताका फडकवीत शिवनामाचा जयघोष करीत यात्रा गोकर्णाला निघाली. बाहुलासुद्धा आपल्या लहान मुलाबरोबर घेऊन त्या यात्रेबरोबर गोकर्णाला गेली. बाहुलेने स्नान केले, महाबळेश्वराचे दर्शन घेतले. मग ते शिवलीला पुराण ऐकवयास बसले. त्यावेळी पुराणिक सांगत होते, जे स्त्री जराकर्म करते तिला यमदूत बांधून नेतात. तिला यमलोकात अनेक प्रकारच्या यमयातना भोगाव्या लागतात. लोखंडाचे सळई तापवून लाल करून तिच्या योनीमार्गात घालतात. पुराणिकाच्या या शब्दांनी बाहुला अत्यंत अस्तव्यस्त झाली. ती मोठ्यांदा रडू लागली, मोठमोठ्यांदा रडू लागली. तिला आपल्या पापकर्माचा पश्चात्ताप झाला. पुराण संपल्यावर तिने पुराणिकाच्या पाया पडली. पडून त्यांना आपली सगळी पूर्वचरित्र सांगितले. आपण कोणकोणती पापकर्म केली ती सगळी तिने पुराणिकांना सांगितली. आता या पापातून मुक्त होण्यासाठी मी काय करू, कोणते प्रायश्चित घेऊ, असे तिने व्याकुळ होऊन विचारले. तेव्हा पापातून मुक्त होण्यासाठी मी काय करू? सद्गुरूंना तिची दया आली. त्यांनी तिला ओम नमः शिवाय हा शिवपंचाक्षरी मंत्र दिला. शिवलीलामृत श्रवण कर असा उपदेश केला. मग तिने सौदागराच्या मुखाने शिवलीलामृत श्रवण केले. तीर्थक्षेत्री निवास, सत्सज्जनाच्या संगत व शिवलीलामृत श्रवण यामुळे तिचे सगळे पापे जळून भस्म झाली. ती आता बाह्य अत्यंत पवित्र झाली. रात्रंदिवस ती शिवनामाचेच स्मरण करू लागली. गोकर्ण क्षेत्री अत्यंत संन्यस्त वृत्तीने राहू लागली. तिने रात्रंदिवस ती शिवनामाचे स्मरण करू लागली. गोकर्ण क्षेत्री अत्यंत संन्यस्त वृत्तीने राहू लागली. तिने रुद्राक्ष धारण केले. शरीराला भस्म लावले. तिने आपले सर्वस्व भगवान शंकर गोकर्णेश्वराच्या चरणी अर्पण केले. ती अगदी शिवस्वरूप झाली. परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने होते. गंगेस मिळालेला गटर गंगा मिळते. पवित्र गंगाच होते. त्याप्रमाणे बाहुलाचे सर्व पापे शिवकृपेने नाहीशी झाली व ती पूर्णपणे शुद्ध पवित्र झाली. जे लोक नित्य शिवलीला अमृत श्रवण पठण केले असता त्यांना अन्य कोणत्याही साधन करावी लागत नाही. शिवस्मरण जपतपादी सर्व साधनाचे फळ मिळते. म्हणून नित्यनियमाने भक्तिभावाने शिवलीलामृत श्रवण पठण करावे. अत्यंत पवित्र हा झालेला बाहुलेवर भगवान सदाशिव प्रसन्न झाले आणि एक दिवस एकेकाळी अत्यंत पापिनी असलेला बाहुला दिव्य विमानात बसून दिव्य विमानातून शिवलोकाला गेली. बाहुलेला सारखा अत्यंत पतकी असा बाहुलेचा शंकरांनी उद्धार केला. हे पाहून 14 भवानी आश्चर्यचकित झाल्या. शिवलोकाला गेल्यावर बाहुलेने शिवपार्वतीचे स्तवन केले. तेव्हा पार्वती माता प्रसन्न झाली व बाहुलेला म्हणाली, तुला हवा असेल तर वर माग. मग ती माग, मी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करीन. अंबाभवानीने असे आश्वासन दिले असता बाहुला म्हणाली, माते, माझ्या पतीचा उद्धार कर. तो अत्यंत पापी होता. त्याला आता कोणती गती मिळाली आहे, तो कुठे आहे मला काहीच माहीत नाही. माते, त्याला क्षमा कर, त्यांच्यावर कृपा करून त्याला पावन कर व येथे आण. बाहुलेने अशी विनवणी केली असता पार्वतीने अंतर्ज्ञानाने ओळखले, हिचा पती विंध्य पर्वतात पिशाच होऊन राहिला आहे. ती बाहुलेला म्हणाली, बाहुले, तुला तुझ्या पतीची उद्धाराची तळमळ लागली आहे हे पाहून मला अतिशय आनंद होतो आहे. तुझी आणि तुझ्या पतीची भेट नक्की होईल. या क्षणी तुझा पती पिशाच होऊन विंध्य पर्वतावर भटकत आहे. आता तू तुबराला बरोबर घेऊन विंध्य पर्वतात जा. तेथे शिवकथा ऐकव, म्हणजे तो पावन होऊन इथे येईल. पार्वतीने असे सांगितले असताना बाहुलेला अतिशय आनंद झाला. ती तुबराला बरोबर घेऊन विंध्य पर्वतावर गेली. तिथे विदुर ब्राह्मण पिशाच रूपाने भटकत असलेला तिला दिसला. तुबराने त्या पिशाच्याला एका झाडाला बांधले व त्याच्यापुढे शिवकीर्तन सुरू केले. त्या शिवकीर्तनाने श्रवणाने त्या पर्वतातील पशु पक्षी सुद्धा उधरून गेले. त्या पिशाच्याची काय कथा? पिशाच झालेला तो विदुर ब्राह्मण शिवकीर्तन ऐकून भानावर आला. त्याची पिशाच वृत्ती नाहीशी झाली. त्याचा उद्धार झाला. भानावर आलेला तो विदुर ब्राह्मण मला सोडा, मला सोडा असे म्हणू लागला. मग त्याला सोडले. तो विदुर तुबरांच्या पाया पडून म्हणाला, आज मी धन्य झालो, माझा उद्धार झाला. तेथे बाहुलेला पाहून त्याला रडू कोसळले. तो तिला म्हणाला, प्रिये, तू खरोखर धन्य आहेस. माझ्यासारख्या महापापी माणसाचा या तुबरामुळे व तुझ्यामुळे उद्धार झाला. मग तुबराने त्याला नमःशिवाय हा शिवपंचाक्षर मंत्र सांगितला. त्या मंत्र जपाने विदुर पावन झाला. इतक्यात तिथे शिवदूत दिव्य विमान घेऊन आले. विदुराला दिव्य देह प्राप्त झाला. मग शिवदूतांनी त्याला त्या दिव्य विमानातून भगवान शिवाजवळ आणले. विदुराने व बाहुलीने शिवचरणावर लोळणी घेतली. त्याच क्षणी ती दिव्य विमानातून शिवजवळ त्याच क्षणी ती दोघे शिवस्वरूप झाले. गंगा सागरात मिळून जाते तशी ते दोघेही शिवब्रह्म स्वरूपात मिसळून गेले. शिवपंचाक्षर मंत्राचे, शिवकथा श्रवणाचे, रुद्राक्ष धारणेचे, भस्मलेपनाचे महात्म्य असे आहे की कितीतरी महापापी लोक सर्वतोपरी शिव आराधना करून उद्धरून गेले, शिवस्वरूप झाले. भस्मासुराचा वध. विदुर बाहुलेची कथा ऐकल्यावर शौनकादिक ऋषी पुराणकर सुतांना म्हणाले, भस्मातून निर्माण झालेल्या शिवद्रोही भस्मासुराचा भगवान शंकरांनी वध केला. ती सुरस कथा आम्हाला सांगा. तेव्हा सूत म्हणाले, ऋषिहो, ही भस्मासुर कथा शिवपुराणात आली आहे. ती कथा आता सांगतोच. आपण ती एकाग्रचित्ताने व भक्तिभावाने श्रवण करा. ही कथा आहे कैलास पर्वतावरील. एकदा प्रदोषकाळी भगवान शंकर आपल्या शरीराला भस्म लावीत होते. त्या भस्मातील एक खडा त्यांनी जमिनीवर ठेवला. त्यावेळी एक मोठे नवल घडले. त्या भस्माच्या खड्यातून एक असुर उत्पन्न झाला. तो भस्मातून उत्पन्न झाला म्हणून त्याचे नाव ठेवले भस्मासूर. तो हात जोडून शंकरांना म्हणाला, प्रभू, आपण मला निर्माण केले म्हणून मी आपला सेवक आहे. मला काहीतरी काम सांगा. मला आपली सेवा करायची आहे. तेव्हा शंकर म्हणाले, रोज मला नवीन चितभस्म आणून दे, हीच तुझी सेवा. भस्मासुराने ती गोष्ट आनंदाने कबूल केली. मग भस्मासूर चितभस्म मिळवण्यासाठी पृथ्वीतलावर फिरू लागला. शिवरात्री, सोमवार, प्रदोष व्रत करणाऱ्या, सदैव शिवकीर्तन करणाऱ्याचेच भस्म सदाशिवाला आवडते. असेच भस्म तो असुर आणून देऊ लागला. पण माकडाच्या हाती कोली द्यावे तसे चितभस्म आणून देणारा भस्मासूर उन्मत्त झाला. आता या चितभस्माच्या निमित्ताने गोब्राह्मणासह सर्व मनुष्यांना ठार मारावे व पृथ्वीवर राज्य करावे. मग इंद्राला, विष्णूला, ब्रह्मदेवाला व शेवटी शंकराला ठार मारून त्रैलोक्याचे स्वामित्व मिळवावे अशी राक्षसाची महत्त्वाकांक्षा त्याच्या मनात निर्माण झाली. मग पण त्यासाठी अगोदर शंकरांना फसवले पाहिजे असा विचार करून तो कपटी भस्मासूर शंकराकडे गेला व म्हणाला, भोलेनाथ, मी सगळी पृथ्वी शोधली, राने वने गावी पालथी घातली, पण शुद्ध असे चितभस्म कुठेच मिळेना. आपणास दररोज चितभस्म देण्याचा माझा हा नेम आहे, पण आता त्यात खंड पडणार. म्हणून सदाशिव, मला असा वर द्या की ज्याच्या डोक्यावर मी हात ठेवीन त्याचे भस्म होईल. भोळे सदाशिव वर देण्यास तयार झाले. तेव्हा पार्वती म्हणाली, देवा, हा राक्षस कपटी आहे, दुष्ट आहे. त्याला जर हा वर मिळाला तर सगळी पृथ्वी ढळून टाकेल.
सगळी पृथ्वी जाळून टाकील. आधीच बोंब मारायची हौस, त्यात फाल्गुन मास आला तसे होईल. कामांध पुरुषाला स्त्री राजाचा मुख म्हणून नेमावा किंवा दारुड्याला शिंदीचे वन दाखवावे तसेच याला वर दिला तर होईल. म्हणून याला हा वर देऊ नका. कार्तिकेयाने, वीरभद्राने, गणेशाने, नंदिकेश्वरानेही अशीच विनवणी केली. परंतु शंकरावर त्याचा काही परिणाम झाला नाही आणि तो शेवटी भस्मासुराला हवा तो वर मिळाला. हवा असलेला वर मिळताच भस्मासुराला अत्यानंद झाला. तो आनंदाने उड्या मारू लागला आणि त्याच क्षणी तो अवघ्या पृथ्वीचे भस्म करीत सुटला. त्याच्या डोक्यावर तो हात ठेवी तो त्याच क्षणी जळून भस्म होत असे. त्याने अगणित ब्राह्मणांना, ऋषीमुनींना, गायींना, विद्वान तपस्व्यांना जाळून टाकले. त्या भस्मापुढे कुणाचे काहीच चालेना. जे भीतीने पळाले ते पर्वती गृह लपून बसले. जे पृथ्वीवर कोणीही फिरवयास तयार होईना. मोठ्या मोठ्यांना रणयोद्ध्याचे सुद्धा भस्मासुरापुढे काहीच चालेना. अशा प्रकारे भस्मासुराने अखंड मनुष्यसंहार सुरू केला. भस्मासूर नित्यनेमाने चिताभस्म आणून देत होता. पण शिवशंकरांना मनुष्याच्या संहाराची जाणीव काहीच नव्हती. भस्मासुराच्या महत्त्वाकांक्षा वाढतच गेल्या. सर्व देवांसह इंद्राला जाळावे, मग ब्रह्मदेवाला, विष्णूला व शेवटी शंकराला सुद्धा जळून भस्म करावे व शंकराची त्रैलोक्यसुंदरी असलेली पार्वती मिळवावी असे त्याने ठरविले. भस्मासुराच्या या कृत्याने पृथ्वीवर हाहाकार माजला. सगळे देव भयभीत झाले. तो इंद्र घाबरला. ब्रह्मदेवाचा थरकाप उडाला. मग सगळे देव विष्णूकडे गेले. विष्णू शंकरांना म्हणाले, अरे सदाशिव, भस्मासूर सगळे जग जाळून टाकण्यास निघाला आहे. आता तो आमचाही नाश केल्याशिवाय राहणार नाही आणि तुझेही दिवस बरे दिसत नाही. पार्वतीला मात्र जप. तेव्हा शंकर हसून म्हणाला, तुम्ही सांगितले की हकीकतीवरून भस्मासुराचा अंत जवळ आला आहे असे दिसते. तुम्ही निश्चिंतपणे परत जा. इतक्यात भस्मासूर तेथे आला. आपल्याबद्दल देव कंगळे करीत आहे ते पाहून तो चिडला. आता या सर्वांना जाळून टाकतो अशी त्याने प्रतिज्ञाच केली. भस्मासुराला पाहताच रागावलेला शंकर त्याला म्हणाले, अरे भस्मासुरा, मी तुला तुझ्या भल्यासाठी वर दिला, त्याचा तू गैरफायदा घेतोस आहेस. तू पृथ्वीचा संहार केला, तुला लाज आहे का? शंकराचे ते शब्द ऐकताच क्रुद्ध झालेला भस्मासूर शंकरांना म्हणाला, आता तुझ्याच डोक्यावर हात ठेवतो. तुझी ही सुंदर बायको मला दे. तुझ्यासारख्या म्हाताऱ्याला इतकी सुंदर बायको हवीच कशाला? असे म्हणून भस्मासूर शंकराच्या डोक्यावर हात ठेवण्यास पुढे आला. ते पाहून शंकर पळत सुटले. इतर सर्व देव ऋषीमुनीही पळत सुटले. भस्मासूर शंकराचा पाठलाग करू लागला. थांब जोगड्या थांब, आता तुलाही जाळून भस्म करतो, असे ओरडत भस्मासूर शंकराच्या मागे धावू लागला. अहो, वेदशास्त्रांनाही ज्याचा पार लागत नाही त्या शंकरांना भस्मासूर पकडू पाहत होता. कोटी कोटी वर्ष भस्मासूर शंकराचा पाठलाग करीत होता. पण सर्वेश्वर शंकर त्याच्या हाती लागत नव्हते. भस्मासूर मूर्ख होता. त्याला सारासार विवेक नव्हता. वरप्राप्तीने तो अहंकारी बनला होता. योगी जनांना ज्याचे स्वरूप नीट समजत नाही त्या विश्वंभर विश्वचालकाला शंकरांना भस्मासूर पकडू पाहत होता. भयभीत झालेल्या पार्वतीने भस्मासुराचे आलेले संकट दूर करण्यासाठी भगवान विष्णूची धाव केली. पार्वतीने धाव करताच विष्णू मोहिनी रूप धारण करून भस्मासुराच्या पुढे झाले. शंकर वटवृक्ष बनून लांबूनच सगळी गंमत पाहू लागले. मोहिनीचे रूपलावण्य पाहून भस्मासूर अगदी वेडावून गेला. तो तिला म्हणाला, सुंदरी, तुझ्यावर लक्ष्मी पार्वती ओवाळून टाकावी इतकी तू सुंदरी आहेस. तुझी पदकमले जेथे उमटतील तेथे सुगंध घेण्यासाठी वसंत ऋतूसुद्धा धावत येतील. म्हणून हे सुंदरी, तू माझ्या गळ्यात वरमाला घाल. मी तुझा कायमचा दास होईन. मोहिनी हसून म्हणाली, असुरा, मी तुला नक्कीच वरीन, पण त्यासाठी तुला या वटवृक्षाजवळ यावे लागेल. त्या वृक्षावर माझे आराध्य दैवत आहे. लग्नाअगोदर पतीसह मी तिथे नृत्यगायन करीन असा मी नवस केला होता. तिथे नृत्य करताना मी जेथे जिथे हात ठेवीन तेथे तेथे तूही हात ठेवावयास हवा. मी जसे हावभाव करीन तसे तू करावयास हवेत. यात जर तू थोडासुद्धा चूक केलीस तर माझे दैवत तुझ्यावर कोपेल. कामद बनलेला हा व परिणामाचा कसलाही विचार न केलेल्या भस्मासुराने सारे काही कबूल केले. मग मोहिनी त्याला घेऊन वटवृक्षाजवळ आली. तिने नृत्य सुरू केले. ती जसा हावभाव करी तसे तो भस्मासूर करू लागला. तो आनंदाने बेभान होऊन नाचू लागला. मग मोहिनीने नाचता नाचता आपला हात स्वतःच्या डोक्यावर ठेवला. भस्मासुरानेही आपला हात स्वतःच्या डोक्यावर ठेवला. मग आणि त्याच क्षणी भस्मासूर जळून भस्म झाला. शंकराकडून मिळविलेला हा वर अशा प्रकारे त्याच्यावर शापाप्रमाणे उलटला. मग भगवान विष्णू मोहिनी रूप टाकून चतुर्भुज स्वरूपात प्रकट झाले. भगवान शंकरही वटवृक्षाचा त्याग करून तेथे प्रकट झाले. हरिहराची भेट झाली. त्यावेळी देवांनी पुष्पवृष्टी केली. हरिहराच्या गळ्यात पुष्पमाळा घातल्या. त्यावेळी मोहिनीचे लावण्य पाहून शंकराचे वीर्य जमिनीवर पडले. त्यापासून असित, अघार, जाड, क्रोधी, उन्मत्त, कपाल, भीषणी व संहार असे अष्टभैरव शिवाचे अष्टावतार निर्माण झाले. भस्मासुराचा वध झाला. ही आनंदवार्ता अवघ्या त्रैलोक्यात पसरली. सगळीकडे आनंद उत्सव सुरू झाला. मग हरिहर कैलास पर्वतावर गेले. त्यावेळी अंबिका प्रकट झाली. तिने हरिहरांना वंदन केले. दोघांना आसनावर बसवून त्यांची पूजा केली. श्रोतेहो सावधान, आता अमृताहूनही गोड अशी कथा सांगणार आहे. वीरभद्राचा जन्म, शिवपार्वती विवाह व कार्तिकेयचा जन्म.
या अत्यंत सुरस पवित्र कथा मी सांगणार आहे. या अध्यायात कैलास आणि वैकुंठ दोन्ही एक झाले आहेत. सिंहस्थ पर्वकाळी अत्यंत पवित्र अशा या ग्रंथरूपी गौतमी नदीत भक्तजन उडी मारावी, पावन व्हावे त्या व त्यांना शिवलोकाची प्राप्ती व्हावो. स्कंदपुराणाच्या ब्रह्मखंडातील श्री शिवलीलामृत ग्रंथाचा 12वा अध्याय समाप्त. श्री सांब सदाशिव अर्पण. शुभम भवतु. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.